नमस्कार, मी कविता, kavita's kitchen Marathi आपलं स्वागत आहे. आज आपण वर्षभर टिकणारे Frozen matar कसे बनवले जातात, कसे ठेवले जातात ती रेसिपी बघणार आहोत. येथे मी 1 किलो मटारचे दाणे काढून घेतलेले आहे. जास्त दिवसचे मटारचे दाणे तुम्ही फ्रोझन मटारसाठी यूज करू नका, नाहीतर ते लवकर खराब होतात. अशा प्रकारे मी इथे फ्रेश 1 किलो मटारचे दाणे छान काढून घेतलेले आहे. व्हिडिओ सुरू करण्याआधी अजून तुम्ही kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या आणि एक लाईकसुद्धा करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. Frozen matar बनवण्याकरता सर्वात आधी गॅसवरती एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवूया. मटारचे दाणे जेवढे आपण फ्रोझन करण्याकरता घेणार आहे त्यापेक्षा पाणी थोडे जास्तच घ्यायचे भांड्यामध्ये. पाण्याला लवकर उकळी येण्याकरता भांड्यावरती एक प्लेट झाकूया, ज्यामुळे पाणी लवकर उकळी येईल. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता प्लेट आपण काढून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा प्रकारे छान पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. आता यामध्ये सर्व मटारचे दाणे टाकून घेऊया. मटारचे दाणे पाण्यामध्ये टाकल्यानंतर आपल्याला फक्त 2 ते 3 मिनिटच पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे. यामध्ये मी 2 चम्मच साखर घातलेली आहे. शूट करत असताना मोबाईल बंद होता, त्यामुळे मी ते शूट करू शकले नाही. मटारचे दाणे पाण्यामध्ये टाकल्यानंतर चमच्याने 1 ते 2 वेळा ढवळून घ्यायचे, नाहीतर मटारचे दाणे हे खाली बसून राहतात. तुम्ही बघू शकता मटारचे दाणे किती फास्ट वरती येत आहे. अशाच प्रकारे सर्व मटारचे दाणे वरती आले की लगेच गॅस बंद करून घ्यायचा. ही प्रोसेस व्हायला फक्त 2 ते 3 मिनिटच लागते, जास्त वेळ लागत नाही. Frozen matar तयार करत असताना पाण्यामध्ये 1 ते 1.5 चम्मच साखर जरूर घाला, त्यामुळे मटारला छान कलर येत असतो. अशा प्रकारे पाण्यावरती मटार आले की लगेच गॅस बंद करून घ्यायचा. मी आधीच एका पातेल्यामध्ये थंड पाणी काढून घेतलेले आहे. आता जे गरम पाण्यामध्ये मटार आहे ते आपण लगेचच चाळणीमध्ये गाळून घेऊया. त्यामुळे काय होतील, मटारमधील जे गरम वाफ आहे ती लगेच बाहेर निघेल. Frozen matar बनवण्याकरता आपल्याला थंड पाणी हवे असते. शक्य असल्यास तुम्ही माठामधले पाणी घ्या, नाहीतर साध्या पाण्यामध्ये बर्फ टाका. बर्फ टाकले तर पाणी लगेच गार होते आणि Frozen matar बनवण्याकरता आपल्याला पाणी हे छान गार हवे असते. आता लगेचच या थंड पाण्यामध्ये मटार जे आहे ते सर्व टाकून घेऊया. ही प्रोसेस आपल्याला एकदम फास्ट करायची आहे. लगेच पाण्यामधून मटार काढून घ्यायचे आणि लगेच थंड पाण्यामध्ये टाकून घ्यायचे. थंड पाण्यामध्ये टाकलेले सर्व मटार चाळणीवर आपण काढून घेऊया.
त्यामुळे काय होईल, पाण्यामध्ये जी उष्णता आहे ती सर्व उष्णता बाहेर निघून जाईल आणि आपले मटार छान थंड होतील. एकदा थंड पाण्याच्या बाहेर काढल्यानंतर मी लगेच यावरती पुन्हा एक गडवा थंड पाणी घालत आहे, ज्यामुळे काय होईल, त्यामधली जी उष्णता आहे मटारमधली ती सर्व निघून जाईल आणि आपले जे मटार आहे ते छान थंड होतील. त्यामुळे ही स्टेप करणे खूप गरजेचे आहे. आता सर्व मटारमधील पाणी छान निथळेपर्यंत आपल्याला हे मटार असेच ठेवायचे आहे. 15 ते 20 मिनिट छान मटारमधले पाणी छान निथळून घ्यायचे. जनरली अशा प्रकारचे डबे आपल्याकडे अवेलेबल असतात. अशाच प्रकारचे एअरटाईट डबा आपल्याला फ्रोझन मटार पॅक करण्याकरता हवा आहे. इथे मी श्रीखंडचा डबा घेतलेला आहे. अशा प्रकारे सर्व मटारमधलं पाणी आपल्याला छान निथळून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण सर्व मटार या एअरटाईट डब्यामध्ये टाकून घेऊया. Frozen matar रेसिपी अजून तुम्ही बनवली नसेल तर नक्की ट्राय करून बघा. तुम्हाला फ्रोझन मटार रेसिपी व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका. सोबतच माझे फेसबुक पेजला सुद्धा फॉलो करा. अशा प्रकारे आपण सर्व मटार डब्यामध्ये भरून घेतलेले आहे. तुम्ही बघू शकता किती छान कलर आलेला आहे आणि पाहायला सुद्धा खूप सुंदर दिसत आहे. अशाच प्रकारे आपल्याला फ्रोझन मटार बनवून घ्यायचे आहे. आता डब्यावरती झाकण लावून घेऊया. डब्याचे झाकण छान पॅक करून घ्यायचे, ज्यामुळे यामध्ये कुठलीही हवा किंवा पाण्याचा अंश आतमध्ये जाणार नाही. हे बघू शकता, हा एकदम मस्त असा एअरटाईट डबा आहे. अशाच प्रकारचा डब्बा आपल्याला फ्रोझन मटार पॅक करण्याकरता हवा आहे. येथे आपले फ्रोझन मटार तयार झालेले आहे. आता फ्रीजमध्ये याला फ्रीझरमध्ये तुम्ही 1 वर्ष स्टोअर करून ठेवू शकता. जेव्हा तुम्हाला याला यूज करायचे असेल तेव्हा 10 मिनिटाच्या आधी मटार काढून घ्यायचे आणि थंड पाण्यामध्ये टाकून ठेवायचे. फ्रीझरमध्ये मटार ठेवल्यामुळे मटारवरती छान बर्फ येत असतो आणि त्यामुळे ते अजिबात खराब होत नाही, छान वर्षभर टिकतात. अशा प्रकारे आपली फ्रोझन मटार रेसिपी तयार झालेली आहे. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते नक्की कमेंट्समध्ये कळवायला विसरू नका आणि अजून kavita's kitchen Marathi या यूट्यूब चॅनलला आणि फेसबुक पेजला सबस्क्राईब आणि फॉलो नसेल केलं तर नक्की करून घ्या. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.